नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि आज शनिवारी मित्रांनो आठवडी बाजार असतो कामठा इथला आणि तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. वार शनिवार, दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कामठा बैल बाजार बाजार असतो मित्रांनो. शेतकऱ्याचे पण खूप चांगले बैलजोड्या येतात आणि शे व्यापाऱ्याचे पण खूप चांगले बैलजोड्या येतात मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण कामठा बैल बाजार तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण बैलाची किंमत मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, गणेश माकणे अं, यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. या दावण्याच्या बैल.